ज्याला राजकारणाची हवा कळते आणि ज्यांना खरंच राजकारण करायचंय आणि जे करिअर म्हणून राजकारणाकडे आलेत त्यांनी आता ह्या निवडणुकीमध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून काय धुवून घ्यायचंय ते घ्या. त्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही. तुम्हाला सांगायला दुसरा कुणी येणार नाही. निवडणुका आल्यात घ्या हात धुवून. सतरंजी हातरून बसणाऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यासाठी सतरंजी बुके आणणाऱ्यांना किंवा नेत्यांचाच फक्त जय म्हणत आयुष्य घालवणाऱ्यांना आता निवडणुका आल्यात, सुगीचे दिवस आलेत. कार्यकर्त्यांना काय हात धुवून घ्यायच्यात ती घ्या. किती मोठं व्हायचं तेव्हा नेते आता पैसे बाहेर काढतील, नेते तुम्हाला कामं सांगतील, नेते तुम्हाला कायम स्वरूपी तुमची सोय न करता आता तात्पुरतं पळवण्यासाठी आणि तुझ्यासाठी काहीतरी करतो म्हणून फुकटे आश्वासन देण्याचे दिवस गेले, तुम्हाला वापरण्याचे दिवस गेले. आता लोकसभेच्या निवडणुका आल्या, विधानसभेच्या येतील, आता कार्यकर्त्यांना सुगेचे दिवस आले. काय नेत्याला लुटता येईल तेवढं लुटा. नेता जर तुमचा पैशावाला असेल, इमानदार नेता असेल, सर्वसामान्य नेता असेल तर त्यालाच दोन रुपये द्या आणि त्याच्या पाठीशी उभं राहा. पण नेता जर सरंजाम असेल, वर्षानुवर्ष त्याच्याच घरात सगळं चाललंय, आमदारकी त्याच्याच घरात, खासदारकी त्याच्याच घरात, जिल्हा परिषद त्याच्याच घरात, महानगरपालिका त्याच्या घरात, असले नेते तर तुम्ही साबण लावून धुवून काढा. काय पैसे ह्यांच्याकडून उकळायचे ते उकळा, पण ह्यांना सुट्टी अजिबात देऊ नका. आलं का लक्षात? कारण असं आहे, कारण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये बरोबर जो कार्यक्रम करायचा आहे किंवा बरोबर नेत्याला जो धडा शिकवायचा आहे तो शिकवण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फक्त कार्यकर्त्याला वापरून घेण्याचेच कारखाने उघडले गेलेले आहेत. मी तर बघतोय बरेच निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. कुठल्याही प्रामाणिक निष्ठावंत आणि विचाराने घडलेल्या कार्यकर्त्यांना जे महाराष्ट्रात सध्या घाणेरडं राजकारण सुरू आहे ते आवडत नाही. आणि जे स्वार्थी, लबाड, खोटारडे कार्यकर्ते आहेत, जे स्वार्थासाठी दोन रुपये मिळतील या अपेक्षेने जे जुडलेले आहेत, नेत्यांनी कितीही गद्दारी केली, कुणाशीही बंडखोरी केली, कुठल्याही नेत्याच्या नेत्याने पाठीत खंजीर खुपसलं तरी हे मात्र स्वार्थासाठी त्या गावकुसातल्या नेत्याचा जय करणार आहेत. हे फक्त क्षणिक बुडबुडे आहेत, यांना नंतर चांगले दिवस नाहीत, लक्षात ठेवा. आणि अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जे जे राजकीय गद्दारी करतात, जे जे राजकीय बंडखोरी करतात आणि ज्यांच्या कपाळावर शिक्का मारलाय गद्दार, मग तो गाव खेड्यातला गद्दार असू द्या, सामाजिक गद्दार असू द्या, दुसऱ्याला संपवणारा गद्दार असू द्या, पाठीत खंजीर खुपसणारा गद्दार असू द्या, आपल्या वरिष्ठ नेत्यांना फसवणारा बंडखोर आणि गद्दार असू द्या, कुठलाही गद्दार असू द्या, अहो एवढंच नाही कुटुंबाशी घात करणारा सुद्धा गद्दार असू द्या, हे सगळ्यांच्या कपाळावर शिक्के मारलेत, ते कधीच पुसू शकणार नाहीत अशी व्यवस्था सुद्धा निर्माण झाली. म्हणून ज्याला राजकारणाची हवा कळते आणि ज्यांना खरंच राजकारण करायचंय आणि जे करिअर म्हणून राजकारणाकडे आलेत त्यांनी आता ह्या निवडणुकीमध्ये स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करून काय धुवून घ्यायचंय ते घ्या. त्याशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही, तुम्हाला सांगायला दुसरा कुणी येणार नाही. निवडणुका आल्यात घ्या हात धुवून, तुम्हाला सांगायला कुणीही येणार नाही. कारण ठराविक चमचे ठरलेले असतात. बरेच नेते आहेत बघा महाराष्ट्रामध्ये, मोठे सगळे नेते आहेत, त्यांना सोडून गेलेले काही, कोणी भाऊ असेल, कोणी चुलता असेल किंवा कोणी आयुष्यभर सोबत असणारे कार्यकर्ते असतील, ते पक्ष सोडताना नेहमी म्हणतात साहेबांचं काय नाही हो, पण साहेबांना ज्या बडव्यांनी घेरलंय, अर्थात विठ्ठलाला ज्या बडव्यांनी घेरलंय ते बडवे फार डेंजर आहेत, आम्हाला साहेबांपर्यंत पोचू देत नाहीत अशी कुजबूज करतात. ती आता बडवे हटाव मोहीम तुम्ही करू शकता. बडवे हटाव मोहीम करण्याचे दिवस आलेले आहेत. नेत्याचे डोळे उघडा. नेत्याचे डोळे उघड नसेल करत तर नेत्यापाशी एखादा मोठा आवाज करा. मोठ्याने त्यांच्या कानात आवाज काढला तुम्ही की बरोबर नेता जागा होईल आणि मग त्याला कळेल, अरे आपल्याच माणसामुळे आपला सत्यानाश झालाय. आपल्याला ज्या काही जागा मिळाल्यात किंवा मिळत नाहीत किंवा मिळू शकल्या नाहीत, तोंडचा घास निघून गेलाय तो आपल्या दीड शहाण्या सोबतच्या लोकांमुळं. ते जे जे बडव्यांवर नाव ठेवून आजूबाजूला निघून गेले, दुसऱ्या पक्षात गेले, कळपात गेले किंवा तेही स्वतःच्या स्वार्थासाठी गेले असतील, त्या सगळ्यांनी लक्षात ठेवा. तसंही तुम्ही इथं होऊन काही करू शकले नव्हते, तिकडे जाऊन तर तुम्ही काहीच केलं नाही. आता वेळीच बघा, तुम्हाला जर तुमचा नेता संधी देत असेल तर ठीक, नाही तर योग्य वेळी योग्य निर्णय नाही घेतला आणि कुठल्याही जातीवादी कळपात जर नाही गेला, जर तशा लोकांच्या संपर्कात नाही आला तर तुम्ही तुमचं करिअर म्हणून ह्या सगळ्याकडे परत परत एकदा पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी का उदाहरण दिलं?
गावखेड्यामध्ये साध्या ग्रामपंचायतीला किंवा पंचायत समितीला स्वतःच्या जमिनी विकून लोक राजकारणात करतात. नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, लोक सगळं दावपानाला लावतात आणि पाच वर्ष दररोज लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी बॅनरबाजी किंवा अडीअडचणीला पडतात. एवढं सोपं नाही नेता होणं. मी बोलतोय नुसतं गप्पा हाणतोय, गप्पा बसून क्रांती होणार नाही. क्रांतीसाठी मला बाहेर पडून कार्यकर्त्यांना सोबत घेऊन लोकांसाठी, जनतेसाठी काम करावं लागेल. तर नेता ज्याला ज्याला निवडणूक लढवायची, ज्याला ज्याला निवडणुकीमध्ये यश मिळवायचंय, ज्याला ज्याला निवडणूक लढून जिंकून सभागृहामध्ये जायचंय, त्यांनी करिअर ओरे ओरिएंटेडच काम करणं गरजेचं आहे. बैलकाम किंवा इतर कामं, दुर्लक्षित कामं खास करून अजिबात नाही केली तरी हरकत नाही, लक्षात ठेवा. आता याच्यासाठी मी म्हटलं वेळ आली, कारण निवडणुकीच्या काळात तुमचे डोळे उघडले, प्रचाराच्या अगोदर तुमचे डोळे उघडले किंवा उद्या परत त्या ठिकाणी तिकीट वाटप झाल्यानंतर प्रचाराचे धुराळे सुरू होतील, तुम्ही मात्र जागे राहा. ज्यांनी महागाई दिली, बेरोजगारी दिली, अत्यंत घाणेरड्या महाराष्ट्राला यांनी बदनाम म्हणजे यांच्या शब्दातून करण्याचा प्रयत्न, आमच्या चांगल्या पुरोगामी महाराष्ट्राला करण्याचा प्रयत्न ह्या लोकांनी केलाय. ह्या सगळ्यांचा आता योग्य पद्धतीनं बदला घेणं गरजेचं आहे, कारण ह्यांच्या घाणेरड्या राजकारणामुळं दिल्लीतले लोक सुद्धा घाणेरडाच म्हणणार आहेत आपल्याला. दिल्लीमध्ये जी ताकद होती ती आज आहे का? दिल्लीमध्ये जी पॉवर होती महाराष्ट्राची आहे का? कुठल्याच बाबतीमध्ये महाराष्ट्राला आता चांगले दिवस ठेवलेले नाहीत. त्याच्यामुळे ताकदीनं एकत्र मिळून कार्यकर्त्यांनी स्वतःचं हित बघा, स्वतःचं हित जपासा, स्वतःचे फायदे बघा आणि स्वतःला काहीतरी जागा, तिकीट अजून काय मिळतंय का बघा. नसेल तर आता स्वतः निर्माण करण्याचा प्रयत्न करा, अन्यथा ही लोक फार डेंजर आहेत. ही लोक राज्याच्या सोडा, तुमच्या सोडा, कुणाच्याच हिताचा निर्णय घेणार नाहीत. माझा बाल्यान माझी बाली आणि राजकारणाची आपलीच होली म्हणल्यासारखा हे खेळ करतील आणि मग हे सगळं तुम्हाला एक घरात बसून, एका कोपऱ्यात बसून आपल्याला हे सगळं पाहावं लागेल. म्हणून जबाबदारी आहे लढण्याची, म्हणून जबाबदारी आहे निर्णय घेण्याची आणि म्हणून जबाबदारी आहे या सगळ्या घाणेरड्या व्यवस्थेला सत्तेतून हद्दपार करण्याची. ती करण्याची ताकद तुम्हाला मिळाली पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्यांच्या बाजूने बोलणं हे माझं कर्तव्य आहे. धन्यवाद. तमाम महाराष्ट्रातल्या तरुण बांधवांना आणि बंधू भगिनींना संतोष शिंदेचा सप्रेम जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय. स्वतः निर्णय घ्या वेळेस आणि आपल्या निष्क्रिय नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना घरचा रस्ता दाखवा, बास, काही अडचण नाही. धन्यवाद.